नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार सुजय विखे पाटील यांचा महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांनी पराभव केला. यानंतर येणाऱ्या विधानसभेत पक्षाने संधी दिल्यास संगमनेर किंवा राहुरीतून उमेदवारी करणार असा सूचक विधान माजी खासदार सुजय विखे यांनी केलंय. यावर बोलताना nilesh lanke यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. त्यांच्या प्रश्नावर बोलणं मला योग्य वाटत नाही. सध्या मतदारसंघात फिरत असताना गल्लीबोळात भावी आमदार म्हणून बोर्ड आहेत. त्यावेळची परिस्थिती वेगळी असते. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काम पाहता त्यांना हटवणे कुणालाही शक्य नाही.
कसं असतं, आता त्यांच्या वक्तव्याला एवढं महत्त्व देणं मला तरी योग्य वाटत नाही. निवडणूक आल्यानंतरची परिस्थिती वेगळी असते, आत्ताची परिस्थिती वेगळी असते. निवडणुकीच्या रणांगणात कोण कोणाच्या समोर येतं हे आता बाकीत आपण सांगू शकत नाही ना. आता तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक तालुक्यात जर तुम्ही फेरफटका जर मारला ना, तर प्रत्येक चौका चौकात भावी आमदार म्हणून बोर्ड लागले. पण ती परिस्थिती राहत नाही. नंतर नंतर कालांतराने परिस्थिती बदलत असते. त्यामुळे आता काय त्या गोष्टीची चर्चा कशाला करायची. असं थोरातांबाबत एक उदाहरण सांगतो मी. आज म्हणजे मला एक अभिमान आहे, मी अशा नेतृत्वाबरोबर सुद्धा काम करतो. आज जिल्ह्यात जिल्ह्यात जबाबदारीने मी बोलतो, जिल्ह्यात नाही राज्यात सुद्धा सगळ्यात उत्कृष्ट जो सहकार जो कोणी चालवला असेल ना, तो बाळासाहेब थोरात यांनी चालवला असेल. आज म- संगमनेर तालुक्यातल्या प्रत्येक सहकारी संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवण्याचं काम बाळासाहेब थोरात करतात. एक सुसंस्कृत नेता आहे आणि त्या नेत्याला संगमनेरसारखा ता तालुका कधीच डावलू शकत नाही. म्हणजे कुणी जरी आलं तिथं तर होऊ शकत नाही. आणि जाणार का म्हणजे मला आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय महाविकास आघाडीच्या नेत नेते मंडळींनी मला जर कुठल्या तालुक्यात जायला सांगितलं तर मला जावं लागणार आहे ना.
बाळासाहेब थोरात असो किंवा.
आता मी मोकळा झालोय ना साहेब. <laughs>
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.